नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभर नगरपरिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती पुण्यातील नव्याने होऊ घातलेल्या फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगरपरिषदेची निवडणुकीही अतिशय रंगतदार वळणावर आलेली आहे. या निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांनी आपली प्रचाराचे धुरा हातामध्ये घेतले, प्रचारसभांना वेग आलेला आहे, मतदारांच्या गाठीभेटी सुरू आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जाडलेल्या आहेत आणि महायुतीचं सरकार असताना, महायुती सर्वत्र असताना फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतंत्र पॅनल उभा केला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती चर्चा करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पॅनलचे प्रवीणजी कामठे आपल्याशी चर्चा करण्यासाठी. प्रवीणजी, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी प्रवीण कामठे.
माझा थेट आपल्याला या ठिकाणी पहिला प्रश्न असेल की नगरपालिका महानगरपालिकेतून आपलं ही फुरसुंगी उरुळी देवाची गावं जी आहेत ती नगरपालिकेमध्ये घेतलेली आहेत, नगर परिषद करण्यात आली, नक्की काय कारण होतं याच्यामागे?
2017 साली ही गावं पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली. त्यानंतर 2-3 वर्ष या भागाला प्रतिनिधित्व नव्हतं. नंतर महानगरपालिकेची 11 गावं समाविष्ट, त्याची निवडणूक झाली. गणेशाबा ढोरे त्या ठिकाणी निवडून आले. त्यांनी त्यांच्या परीने अतिशय चांगलं काम केलं. नंतर कुठल्याच प्रकारची निवडणूक या ठिकाणी झाली नाही. महानगरपालिकेचा वाढता टॅक्स, असुविधा आणि गोडाऊनधारक असतील, सामान्य नागरिकांचा घराचा टॅक्स असेल, हा इतक्या मोठ्या प्रमाणात होता. त्यामुळं त्यावेळेस विजयबापू शिवतारे यांनी eknathshinde साहेबांच्या मदतीने ही महानगरपालिकेतून गावं वगळली आणि नगरपालिकेची स्थापना झाली.
नगरपालिका महानगरपालिका जी झाली होती, या महानगरपालिकेच्या काळामध्ये अनेक सोयीसुविधा व्हायला पाहिजे होत्या. रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, कचरा डेपोचा प्रश्न असेल, या सोडवण्यामध्ये महानगरपालिकेला अपयश आलं की आपल्या प्रतिनिधींना या ठिकाणी पाठपुरावा करता आला नाही?
काय होतं, महानगरपालिकेत समाविष्ट झाल्यानंतर सत्ता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीची पुणे महानगरपालिकेमध्ये होती. जो भरघोस निधी फुरसुंगी आणि इतर गावांना देणं त्यांनी गरजेचं होतं, समाविष्ट गावांना. ही सर्व समाविष्ट गावं पुणे शहराच्या बाजूने उपनगरामध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीने पेठांमध्येच जास्तीत जास्त खर्च केला, जास्तीत जास्त निधी पेठांमध्येच त्यांनी खर्च केला. त्यामुळं बाकीच्या समाविष्ट गावांना निधी त्यांनी खरंच दिला नाही. कचरा डेपो बाधित गावं म्हणून 10 कोटी रुपये एक वर्षाला पुणे महानगरपालिका फुरसुंगी आणि उरुळी देवाच्या विकासासाठी द्यायची. पाण्याचे स्तोत्र खराब झाले होते. फुरसुंगी गावात कचरा डेपो असल्यामुळं इथलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. त्या काळात अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री होते. त्यावेळेस कचरा डेपो बाधित गाव म्हणून फुरसुंगी आणि उरुळीचे देवाचीसाठी 93 कोटीची पाणी योजना त्यावेळेस मंजूर झाली.
त्या 93 कोटीच्या पाणी योजनेची काही रक्कम पण जवळपास 25 कोटी रक्कम ही फुरसुंगी आणि उरुळीनी MGPला भरायची होती. MGPला ही रक्कम भरायची असताना फुरसुंगी आणि उरुळीची देवाची ग्रामपंचायत सक्षम नव्हत्या. एकतर महानगरपालिकेने आमचं पाणी खराब केलं, त्यानंतर ही रक्कमही पाणी योजनेसाठी भरायची. तत्कालीन महापौर दत्तात्रय धनकवडे साहेब होते. अजितदादांच्या आदेशानुसार पुणे महापालिकेला दादांनी ही रक्कम भरायला लावली आणि त्या काळात ही योजना मंजूर झाली. नंतरच्या काळात सरकार बदलत गेली, योजना चालू राहिली. आज तागायत ती योजना 100% पूर्ण झालेली. सगळीकडे पाणी पोचलं आहे का? तर नाही पोचलेलं. काही ठिकाणी काही जुन्या वितरण नलिका जीर्ण झालेल्या आहेत, त्या दुरुस्ती करणं, नवीन नलिका टाकणं, काही ठिकाणी अजून अद्याप पाणी पोचलं नाही तिथं अजून नलिका टाकणं. महापालिकेने त्यासाठी कुठलाही निधी दिला नाही. जे रस्ते खोदले गेले होते पाणी नलिका टाकण्यासाठी ते दुरुस्त करण्यासाठी अनेक वेळा महापालिकेकडे आम्ही पाठपुरावा केला निधीसाठी. आज सगळे रस्ते उखडलेले असून जनजीवन अतिशय वाईट परिस्थितीत आत्ता फुरसुंगी आणि उरुळी देवाची लोकं राहतात. रस्त्याची दुरावस्था झाली आहे. महापालिकेने 400 ते 500 कोटी रुपये टॅक्स आमच्याकडून घेतला, पण पायाभूत सुविधांसाठी त्यांच्याकडून निधी दिला गेलेला नाही.
या ठिकाणी आपण जर आपण आरोप केलेला आहे की भाजपच्या हातामध्ये पुणे महानगरपालिका होती, भाजपने या महानगर तुमच्या परिसरामध्ये दुर्लक्ष केलं. मुरलीधर मोहोळ महापौर होते, नक्की आपला थेट आरोप मुरलीधर मोहोळांच्याकडे आहे का?
कसं होतं, त्या काळात ते महापौर होते. आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली अनेक वेळा मिटिंग लावल्या की हे रस्ते खराब झालेले आहेत, पाणी नलिका टाकल्यामुळे आपण अतिरिक्त बजेट तिथं द्या. अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार केला आहे. दादांनी काउन्सिल हॉलला त्याबाबतची मिटिंग घेतली होती. कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब आणि महापौर त्यावेळेस होते. कुठल्याही प्रकारचा निधी त्यावेळेस महापौर साहेबांनी फुरसुंगी आणि उरुळीकरता दिलेला नाही आणि आज तेच मतं मागायला फुरसुंगीमध्ये येत आहेत.
परवा मतं मागण्यासाठी किंवा प्रचारासाठी उमेदवारांच्या भाजपच्या ते स्वतः आले होते. नक्की काय सांगाल की ते एकीकडे त्यांनी निधी देण्याबाबत टाळाटाळ केली असा आपण आरोप करताय, काय नक्की त्यांनी आवाहन केले की यापुढे निधी कमी पडून देणार नाही म्हणून?
नाही, आम्ही काय ते मोहोळ साहेब काय बोलले खरं तर ती माहिती घेतलेली नाही, पण गावात ते प्रचारासाठी येत आहेत, काही ठराविक सोसायटीमध्ये जात आहेत, काही ठराविक उमेदवारांसाठी जात आहेत. खरं तर भारतीय जनता पार्टीचं हा राष्ट्रीय पक्ष आहे, पण फुरसुंगी नगरपालिकेत त्यांचा नगराध्यक्षपदाला सुद्धा उमेदवार उभा नाही. संपूर्ण 32 ते 33 लोकांचं पॅनल या ठिकाणी उभं राहायला पाहिजे होतं. राष्ट्रीय पक्ष असून देखील 18 ते 20 जागांच्या पुढं हे उमेदवार उभे करू शकले नाहीत. त्याच्यामुळं ते आज कोपरा सभा, काही सोसायटीतमधले मीटिंग, आज आपण केंद्रीय मंत्री आहात आणि आपल्या ज्या परिसरात आपण प्रचाराला येतोय तिथं आपल्याला कोपरा बैठक घ्यावी लागते.
ही परिस्थिती आज भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी आहे.
माझा दुसरा प्रश्न असेल की महाराष्ट्रभर महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं आहे, नरेंद्र मोदी, अजितदादा पवार, eknathshinde यांचं सरकार असताना सुद्धा आपण ह्या निवडणुकीमध्ये फुरसुंगी उरुळी देवाचीला आपण महायुतीतून बाहेर का पडला, स्वतंत्र राष्ट्रवादीने पॅनल का स्थापन केला आहे?
कसं होतं, यापूर्वीसुद्धा या परिसरात बहुतेक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच मोठ्या प्रमाणात यश मिळाले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आज माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी त्यांनी 5 वर्ष काम केलं. गणेशाबा डोरेसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक म्हणून निवडून आले. 5 ते 6 पंचायत समिती सदस्य या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आत्तापर्यंत निवडून आले. या भागात राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा मोठा गट आहे. जनसामान्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अतिशय चांगली प्रतिमा आहे. त्यामुळं तरीसुद्धा आम्ही प्रयत्न केले.
काय नेमकं आपण जे सांगताय की आम्ही प्रतिनिधित्व केलं, काय विकास केला आपण या भागातला, काय ठराविक महत्त्वाचे काय मुद्दे सांगता येतील का आपल्याला?
काय होतं, मी आधी आपला आधीचा मुद्दा क्लिअर करतो की आपण अनेक महायुतीच्या घटक पक्ष शिवसेनेबरोबर बऱ्याच वेळा मिटिंग केल्या, पण काही समाधानकारक सीट्स दोन्ही बाजूला देता आले नाही किंवा त्यामुळे आपल्याला सगळ्यांना प्रतिनिधित्व द्यायची संधी मिळत नव्हती. शेवटी महायुती आहे, राज्यात आहे, तिथं त्या पद्धतीने काम चाललं आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थेला सगळ्याच पक्षांना आपली ताकद मजबूत करायची असते. अनेक जण इच्छुक असतात, त्याच्यामुळं युती होण्याच्या बाबतीतल्या काही अडचणी आल्या आणि आज आम्ही सगळेजण मैत्रीपूर्ण लढत करत आहोत.
माझा दुसरा प्रश्न की आपण जे म्हणताय की अनेक वेळा आपल्याला प्रतिनिधित्व करण्याची राष्ट्रवादीला या परिसरामध्ये संधी केली, काय विकास कामं आपण या परिसरामध्ये केली आहेत?
विकास कामात हे बघा, पायाभूत सुविधांच्या बाबतीत रस्ते असतील, अनेक प्रकारच्या मोठ्या ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम असेल, कोविडसारख्या महामारीमध्ये अक्षरशः रात्रोंदिवस आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करत होतो. कोविड लसीकरणाच्या बाबतीत जिल्हा परिषद पुणे महापालिकेत गाव समाविष्ट झालं होतं. महापालिकेची सेवा त्या ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्र फुरसुंगीमध्ये होतं, गाव महापालिकेत दवाखाना जिल्हा परिषदेचा, तरीसुद्धा आपण 50,000पेक्षा जास्त लोकांना या ठिकाणी लसीकरणाचं काम केलं आहे. अनेक अनेक लोकांना, म्हणजे जग जाहीर आहे, तुम्ही गावात कुठल्याही माणसांना विचारा, अनेक लोकांना या ठिकाणी अन्नधान्याचं किट असेल, बेड उपलब्ध करून देणं असेल, व्हॅक्सिनेशनचं अतिशय मोठं, जिल्ह्यात सगळ्यात जास्त व्हॅक्सिनेशन आम्ही या ठिकाणी केले. मतदारच नाही, या ठिकाणचा भाडेकरू असेल, या ठिकाणचा बिहारी उत्तर प्रदेशचा कामगार असेल, सगळ्या लोकांना लसीकरण करून या भागातल्या आरोग्याचा प्रश्न आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळला. आमचा अतिशय सगळ्यात महत्त्वाचा अजून एक विषय की पालखी मार्ग सासवड हा सासवड पुणे सासवड मार्ग हा पालखी मार्ग आहे. त्याच्या बाबतीत गडकरी साहेबांशी वारंवार गाठीभेटी, आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून आम्ही पत्रव्यवहार केला, अनेक वेळा आवाज उठवला. आज ते काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ते काम पूर्ण होऊन त्या भागाचं अपघाताचं प्रमाण होतं ते सुद्धा कमी होण्यास मदत होईल.
महत्त्वाचा प्रश्न फुरसुंगी उरुळी देवाचीसाठीचा कचरा डेपो, आजही कचऱ्याची आग भडकते. काल Ajit Pawar आंनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये कचरा डेपोविषयी भाष्य केले. नक्की काय या कचऱ्याचं नियोजन आपण समजा निवडून आला, तुमच्या नगराध्यक्ष आली, पालिका तुमच्या ताब्यात आली, काय करणार आहात तुम्ही?
कचरा डेपो पुणे महानगरपालिकेच्याच ताब्यात आहे. ज्यावेळेस फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषद eknathshinde साहेबांनी ही स्वतंत्र नगर परिषद म्हणून जाहीर केली, परंतु कचरा डेपो हा त्यांनी अतिशय स्मार्टपणे पुणे महापालिकेच्याच ताब्यात ठेवला. पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात ठेवल्यामुळं कचरा डेपोमुळं आम्हाला जो काही त्रास होत होता त्याच्यामुळे आंदोलनं किंवा अनेक गोष्टी करायला आम्हाला मर्यादा यायला लागल्या. तरीसुद्धा आता आपण एक बघतोय की आता आपण डेपोवर गेला तर खूप चांगल्या पद्धतीने आता कॅपिंगचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यावर माती टाकून झाडं लावायचं काम झालेलं आहे, वास कमी झालेला आहे. पण कचरा डेपोचा प्रश्न संपला आहे का? तर अजून संपलेला नाही. तो त्रास आहेच आहे. पण आपल्यालासुद्धा या ठिकाणी कायदा तुमच्या कचऱ्याच्या बाबतीतला विषय, सेग्रिगेशनचं काम आहे. ओला कचरा पूर्वी उचलला जात नव्हता, त्याच्यासाठी अतिरिक्त शुल्क द्यावा लागत होता. तो आता आमच्या डोक्यात असं आहे की येणाऱ्या काळात नगर परिषदेच्या वतीनं कुठलाही शुल्क न करता हा ओला कचरासुद्धा उचलून त्याच्यावर शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया करून याची विल्हेवाट लावली जाईल. सुका कचरासुद्धा उचलला जाईल, त्याच्यासाठी दोन वेगळ्या बकेट दिल्या जातील आणि कचऱ्याच्या स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही अग्रस्थानी काम करू.
या ठिकाणी अजूनही दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की ते स्मशानभूमीची अतिशय दुरावस्था आहे. स्मशानभूमी नाही असा अनेक वेळा आरोप केला जातो. काही ठिकाणी या परिसरातल्या लोकांना उरुळी असेल, फुरसुंगी असेल, इतर ठिकाणी अंत्यविधीसाठी जावं लागते. काय करणार आहात या लोकांसाठी आपण?
नाही, स्मशानभूमी साहेब आपण बघा, फुरसुंगी गावची स्मशानभूमीसुद्धा अतिशय चांगल्या अवस्थेत आहे. गंगानगरला सुद्धा एक चांगली स्मशानभूमी आहे. दोन्ही ठिकाणी विद्युत दाहिनीसुद्धा उपलब्ध आहे. स्मशानभूमीची कामं अजून अतिशय स्वच्छ आणि निर्मळ त्या परिसरात जास्तीत जास्त त्याचे स्वच्छता राखण्यासाठी किंवा तिथं उपलब्धता करण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू.
माझा शेवटचा आणि थेट प्रश्न असेल आपल्याला, अनेक सुविधा या परिसरामध्ये आहेत, रस्ता असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, महिलांचा प्रश्न असेल, नक्की या सुविधेकडे कोणी लक्ष दिलं नाही आणि काय करायला पाहिजे होतं कोणी?
आता कोणी काय करायला पाहिजे त्यापेक्षा नगर परिषद स्थापन झालेली आहे. 33 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्हावर उभे आहेत.
येणाऱ्या काळात महिलांसाठी आम्ही 100% अतिशय चांगलं काम या ठिकाणी करणार आहोत. त्यांच्यासाठी हेल्पलाईन नंबर, पोलीस गस्त असेल, महिलांसाठी पूर्ण रस्त्यांवर CCTV कॅमेऱ्याचं जाळं असेल, त्यांच्या सुरक्षेच्या प्रश्नासाठी कटिबद्ध आम्ही या ठिकाणी राहणार आहे. एक चांगली सुसज्ज शाळा, एक आरोग्यासाठी चांगलं हॉस्पिटल, एक डायलिसिस सेंटर, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही येणाऱ्या काळात कटिबद्ध आहोत.
निश्चितच आपण काल पाहिलं की गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. ह्या गर्दीचं रूपांतर आपल्याला मतांमध्ये होईल असं वाटतं का?
100% होणार साहेब. तुम्ही यापूर्वीचा सुद्धा बघा, ज्या ज्या वेळेस अजितदादांनी शब्द दिला आहे, आता कालच्या सभेला सुद्धा प्रचंड मोठी गर्दी झाली होती, आपण सगळ्यांनी ती पाहिली. अतिशय चांगला रिस्पॉन्स आमच्या 33 उमेदवारांना मिळतो. एक सामान्य कुटुंबातला माणूस आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उभा केला आहे. सगळे उमेदवार आपण बघा, 32च्या 32 नगरसेवक पदाचे उमेदवार अतिशय चांगले आहेत, शैक्षणिक पात्रता चांगले आहे, सामान्य कुटुंबातून आलेले आहेत. खरं तर हे कार्यकर्ता घडवायची निवडणूक आहे, सामान्य कार्यकर्त्याला संधी द्यायची निवडणूक आहे, सामान्य कार्यकर्ता उभा करायची ही निवडणूक आहे. त्यामुळं सामान्य कार्यकर्त्याला आणि समाजाभिमुख कामं करणाऱ्या नवीन लोकांना या ठिकाणी आम्ही संधी दिली, त्यामुळे ती गर्दी झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीची गर्दी ही येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीत मतदान रूपी आशीर्वादाने त्याचं परावर्तित होईल आणि प्रचंड बहुमताने आमचे सर्वच्या सर्व निवडणूक उमेदवार निवडून येतील. या निमित्तानं तुमच्या माध्यमातून सुद्धा मी फुरसुंगी आणि उरुळी देवाची नागरिकांना, मतदारांना विनंती करतो की यापुढील काळात आपल्या सर्व सुखसोयी, सर्व कामं स्थानिक पातळीवर मार्गी लावण्यासाठी आपल्या कुटुंबातील लोक या ठिकाणी निवडणुकीला उभी राहिल्यात, आपल्या मतरूपी आशीर्वादाने आपण त्यांना निवडून द्या, हीच मी प्रामाणिक आपल्यासाठी आपल्या चरणी विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पॅनल प्रमुख प्रवीणजी कामठे. यांनी अतिशय सडेतोडपणे आपल्याशी या ठिकाणी चर्चा केली. सडेतोड त्यांनी भूमिका मांडली, मतं मांडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून आल्यानंतर महापालिकेच्या नगरपरिषदेच्या माध्यमातून, Ajit Pawar आंच्या माध्यमातून या परिसराचा कायापालट केला जाईल असं यांनी प्रवीण कामठेंनी आपल्याला आश्वासन दिले. धन्यवाद. आपण पाहत राहा star maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.